इलेक्शनच्या प्रोसेसपासून ती इलेक्शन थांबवण्यापर्यंत, अगदी आजचा निकाल थांबवण्यापर्यंत सुद्धा त्या लोकांनी प्रयत्न केले, पण युवासेनेच्या पुढे त्यांचा काही टिकाव लागलेला नाही आहे आणि आमचा विजय झालेला आहे.
साहेबांची.
नमस्कार. मुंबई विद्यापीठाच्या सिनेट निवडणुकीत युवासेनेचा वर्चस्मा दिसून आलाय. सुरुवातीच्या राखीव जागांवर झालेल्या मतमोजणीत 5 पैकी 5 जागांवर युवासेनेचे उमेदवार दणदणीत विजयी झालेत. या मुसंडीमुळे युवासेनेचा आनंद दुप्पट झालाय. मतदानाच्या आधी एक दिवस निवडणूक स्थगित केल्यानं न्यायालयानं मुंबई विद्यापीठाला फटकारलं होतं. त्यानंतर लगेचच मंगळवारी 24 सप्टेंबर रोजी मतदान घेण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दिले होते. त्याआधारे मंगळवारी या निवडणुकीसाठी मतदान पार पडलं होतं. एकूण 10 जागांसाठी 55% इतकं मतदान झालं होतं. युवा सेना विरुद्ध अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या दोघांमध्ये सामना होता. युवा सेनेनं या निवडणुकीत मोठं यश मिळवण्याचा दावा केला होता. तोच दावा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने देखील केला होता. आता आलेले निवडणुकीचे निकाल आणि कल पाहता युवा सेनेनं मोठा चमत्कार केलाय असं म्हटलं तर वावगं ठरू नये. राखीव गटातील युवा सेनेचे 5ही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं विजयी झालेत. तर दुसरीकडे खुल्या गटातीलही युवा सेनेचे 5 उमेदवार आघाडीवर असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे 10 पैकी 10 जागा जिंकत युवा सेनाच किंग ठरणार असल्याची चिन्ह सध्या तरी दिसतायत.
प्रचंड आनंद झालेला आहे. आपण जर बघितलं असेल तर ही निवडणूक होऊ नये म्हणून कोणी कोणी स्पीड ब्रेकर लावला हे मला नवीन सांगण्याची गरज नाहीये, पण या सगळ्या स्पीड ब्रेकरला ओलांडत आम्ही आमचा विजय निश्चित केलेला आहे. युवासेना प्रमुख सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वरुणजी सरदेसाई यांच्या पुढाकाराने आम्ही सिनेट राखीव गटातले जे उमेदवार आहोत ते जिंकून आलेले आहोत.